नमस्कार मित्रांनो, 15 august हा प्रत्येक भारतीयासाठी केवळ एक दिवस नसून तो आपल्या इतिहासातील सर्वात गौरवशाली क्षणाचा प्रतीक आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो त्या शूरवीरांची, ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केले. स्वातंत्र्य मिळवणे हा एक दिवसाचा खेळ नव्हता, तर अनेक दशकांचा संघर्ष, त्याग आणि बलिदानाची कहाणी होती. ब्रिटिश सत्तेपूर्वी भारत एक समृद्ध आणि वैभवशाली देश होता. येथे व्यापार, शेती, संस्कृती आणि शिक्षणाचा उत्कर्ष होता. पण 1600 साली ईस्ट india कंपनी भारतात आली आणि हळूहळू व्यापाराच्या नावाखाली राजकीय सत्तेवर कब्जा करू लागली. 1757मधील प्लासीची लढाई आणि 1764मधील बक्सरची लढाई यानंतर भारतावर ब्रिटिशांचे वर्चस्व प्रस्थापित झाले. 1857 साली पहिला स्वातंत्र्य संग्राम झाला. मंगल पांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, नानासाहेब पेशवे यांनी ब्रिटिशांविरुद्ध शस्त्र उचलले. ही लढाई अपयशी ठरली, पण भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत प्रज्वलित झाली. यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली, ज्याने सुरुवातीला ब्रिटिशांकडे काही सुधारणा मागण्याचा प्रयत्न केला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी "स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे" हा नारा देऊन जनतेत जागृती केली. त्यांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती यासारखे सण सार्वजनिक स्वरूपात साजरे करून लोकांना एकत्र आणले. 20व्या शतकात महात्मा गांधींनी सत्याग्रह, असहकार आंदोलन आणि खादी चळवळ राबवून देशव्यापी जनआंदोलनाला दिशा दिली. दुसरीकडे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यासारख्या क्रांतिकारकांनी सशस्त्र संघर्षाचा मार्ग निवडला. जालियनवाला बाग हत्याकांड, मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन यासारख्या घटनांनी ब्रिटिश सत्तेला हादरवून सोडलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" या घोषणेने आझाद हिंद फौज उभारून स्वातंत्र्य संग्रामाला नवी दिशा दिली. अखेरीस 15 august 1947 रोजी मध्यरात्री पंडित जवाहरलाल नेहरूंनी ट्राइस्ट विथ डेस्टिनी या भाषणातून भारताला स्वातंत्र्य मिळाल्याची घोषणा केली. पण या आनंदाबरोबरच देशाची फाळणी होऊन भारत आणि पाकिस्तान असे दोन स्वतंत्र राष्ट्र निर्माण झाले. स्वातंत्र्यानंतर भारतासमोर अनेक आव्हाने होती. शरणार्थीची समस्या, आर्थिक घसरण, अशिक्षितपणा आणि पायाभूत सुविधांची कमतरता. पण आपल्या नेत्यांनी, विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधान तयार करून देशाला लोकशाही मार्गावर नेले. आज प्रत्येक वर्षी 15 ऑगस्टला दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचे पंतप्रधान तिरंगा फडकवतात, भाषण करतात आणि देशाच्या प्रगतीचा आढावा घेतात.
शाळा, महाविद्यालये, कार्यालये आणि गावामध्ये तिरंगा फडकवून सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीते आणि नाटिका सादर केल्या जातात. परंतु स्वातंत्र्य टिकवणे हे ते मिळवण्याइतकेच महत्त्वाचे आहे. आज आपण भ्रष्टाचार, प्रदूषण, दारिद्र्य आणि सामाजिक असमानता यासारख्या समस्यांना सामोरे जात आहोत. खरा देशभक्त तोच जो आपल्या कृतीतून देशासाठी योगदान देतो, प्रामाणिकपणे काम करतो, पर्यावरणाचे रक्षण करतो आणि एकतेचे वातावरण निर्माण करतो. या स्वातंत्र्यदिनी आपण सर्वांनी ठरवूया की आपल्या कृती, विचार आणि शब्दामधून आपण भारताला अधिक सामर्थ्यवान आणि गौरवशाली बनवू. कारण देशाची खरी ताकद त्याच्या नागरिकांच्या चारित्र्यात आणि एकतेत असते. जय हिंद.